लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्रीराम नवमीच्या पावन पर्वावर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि दुर्गावाहिनी मातृशक्ती यांच्या संयुक्त विद्यमानं संगमनेरमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य आणि दिव्य शोभायात्रा काढली गेली. संगमनेरच्या अभिनवनगर येथील राम मंदिरातून ही शोभायात्रा निघाली आणि प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव सुरू झाला. आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये महाआरती झाली. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व बजरंग दल शाखा, प्रमुख मंदिरे, श्रीराम मंदिर आणि हनुमान मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन विश्व हिंदू परिषदेनं केलं होतं.
आज प्रभू श्रीराम नवमी निमित्त आपल्या संगमनेरातील शहरातील राम मंदिर येथे दुपारी 12 वाजता आरती करून प्रभू श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला आहे. त्यानिमित्त मी आपल्या तमाम संगमनेरातील जनतेला आज प्रभू श्रीराम नवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज इथं आल्यानंतर मला माझ्या लहानपणीच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. मी सुद्धा काही वर्ष लहान असताना या परिसरात राहिला होतो. त्यावेळेस रामायणाचा कार्यक्रम टीव्ही नसताना एक ठराविक टीव्ही वरती इथं रामायणाचा कार्यक्रम मंदिरात घेतला जात होता. त्यानिमित्त उपस्थित राहून रामायण बघितलं होतं. त्यामुळं आज एक विशेष आनंद होतोय.
असं सांगण्यात आलेलं आहे की राम जन्म उत्सव आहे ना दरवर्षीप्रमाणे जोरात केला जातो. विश्व हिंदू परिषद, दलाकडनं राम उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात होतो.
काय भावना आहेत आज एवढी मोठी मिरवणूक निघाली, काय वाटतंय?
संगमनेरकर असं म्हणताय की विश्व हिंदू परिषद बजरंग दल जेव्हापासून शोभायात्रा काढत आहे तेव्हापासून भव्य दिव्य शोभायात्रा होत आहे.
काय आव्हान कराल संगमनेरकरांना?
संगमनेरकरांना हे आव्हान आहे आमचं की विश्व हिंदू परिषद बजरंग दल जे मिरवणूक जेव्हा शोभायात्रा काढतीये, सगळ्यांनी सामील व्हावे.
संगमनेर शहरात अतिशय उत्साहात आणि आनंदात प्रभू श्री रामचंद्रांची मिरवणूक निघतीये आणि ज्याप्रमाणे आम्ही सांगितलं होतं, राम मंदिर हे धर्म मंदिर असेल, त्याप्रमाणे आम्ही सांगितलं होतं राम मंदिराचं ज्या दिवशी बाहेर राम मंदिर पूर्ण होईल त्या दिवशी संपूर्ण भारत हिंदूमय होईल. आणि त्याचाच एक अंश म्हणून आज आपल्याला संगमनेरात खूप भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघताना दिसते. या शोभायात्रेमध्ये सर्व हिंदू बांधवांना सहभाग घेतला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि रामनवमीच्या सर्व हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो.
आज विश्व हिंदू परिषदेच्या वतीने संगमनेर प्रखंडामध्ये आज भव्य श्रीरामनवमीचं प्रायोजन केलेलं आहे आणि आपण बघत आहात एवढे जनसंख्या हे हिंदूंचं एक प्रेम आहे भगवान श्री रामावर आणि आमच्या सर्व बजरंगींवर आहे की वर्षातनं एकदा आम्ही हा सगळीकडे पूर्ण भारतभर हे रामनवमीचे आयोजन करत असतो आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या संगमनेर प्रखंडाने आजचं हे आयोजन केलेलं आहे. याबद्दल मी सर्व कर्तव्यांचं अभिनंदन करतो आणि समस्त हिंदू समाजाचं अभिनंदन करतो आणि प्रभू श्री रामचंद्राच्या या रामनवमीनिमित्त समस्त हिंदू समाजाला रामनवमीच्या शुभेच्छा.
या शोभायात्रेत भव्य धार्मिक देखावे, अयोध्येतील रामलल्लांची भव्य मूर्ती, महाबली हनुमानाची भव्य मूर्ती, केरळमधील पारंपरिक नृत्य आणि वाद्ये, श्रीराम रथ आणि श्रीराम पंचायत, भजनी मंडळे, उज्जैन महाकाल डमरू पथक, तैजूर ढोल ताशा पथक, सनई चौघडे, घोडे आणि उंट, तसेच आकर्षक रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी यामुळं संपूर्ण संगमनेर शहर हे प्रभू रामचंद्रांच्या जयघोषानं दुमदुमून गेलं. नवीन नगर रोड, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, चावडी, मेन रोड, सय्यद बाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक आणि चंद्रशेखर चौक या मार्गे ही मिरवणूक सुरू झाली. बाबासाहेब कडू सह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.